घाटपुरीचे दिवस. लेखक हेमंत देशपांडे. काळ्याशार डांबरी रस्त्याचा एक लांबच लांब पट्टा देवळासमोरून एखाद्या काळ्याभोर नागागत सळसळताना दिसे. हा डांबरी रस्ता एवढ्या एवढ्यातला. त्याआधी या रस्त्याकडे काय होतं? काहीच नाही. ओबडधोबड दगडांची ती साधी वाट होती. तुरळकपणे त्या वाटेवर बैलगाड्या खडखडत. रात्रीच्या शांत समयी एखादी बैलगाडी रस्त्यावरून गेलीच तर बैलाच्या गळ्यातील घुंगरू एका मंद लयीत घुंगरत नि बैलगाडी जसजशी पुढे पुढे जाई तसतसे घुंगरांच्या आवाजाचे मंद मंद थेंब एखादी मेणबत्ती थेंबा थेंबानं ओघळावी तसे वातावरणात ओघळत. कधीमधी रस्त्यालगत असलेल्या घाटपुरीच्या देवीच्या देवळातला पुजारी रात्रीचा खोकू लागे नि रात्रीच्या शांत वातावरणावर एका वेड्यावाकड्या ध्वनीचा ओरखडा उठे. पूर्वी हे सगळं असं होतं. नाही म्हणायला आजूबाजूला काळीभोर शेतं होती. शेतात राबणारी माणसं होती. या शेतांमध्ये फुललेल्या पांढऱ्या शुभ्र कापसांच्या बोंडांकडे एखाद्या चांदण्या रात्री पाहिलं की वाटे, आकाशात फुललेली ही नक्षत्र जास्त शुभ्र आहेत की काळ्या वावरातली ही कापूस फुलं जास्त सफेद आहेत. कालांतरानं आणिकही काही गोष्टी घडल्या. घाटपुरीचं देऊळ हे आजूबाजूच्या पंचक्रोशीत प्रसिद्ध होतं. मंगळवारी आणि शुक्रवारी देवीच्या दर्शनाला भाविकांची गर्दी असे. विशेष मजा नवरात्रात येई. प्रचंड गर्दी असे. शेवलकर गुरुजी सकाळीच उठलेले असत. पिवळ्या रंगाचा पंचा गुंडाळून सुस्नात झालेले शेवलकर देवीचं स्तोत्र पुटपुटत. पूजेच्या तयारीला भल्या पहाटेसच लागलेले असत. पण भाविक लोक त्याच्याही आधी देवळात मुसंडी मारून पूजेला सुरुवात करत. मंत्र पुटपुटत असलेले गुरुजी देवळात स्वतः आधीच अतिक्रमण केलेल्या त्या भाविकांना खडसावत. लेको, सकाळचे चारही अजून वाजायचे आहेत आणि घुसले का मंदिरात? चला व्हा बाहेर व्हा. काय देवीच्या पोटात घुसता काय लेको? हो काय अजब आहेत बा लोक.
शेवलकरांच्या या बोलण्यावर मंदिर निर्मनुष्य होई. देवीच्या गाभाऱ्यात शेवलकर मग स्वतःच्या देहाची एका मोठ्या पाटावर प्रतिष्ठापना करीत. निर्मनुष्य झालेल्या मंदिरातील लोक देवीसमोरच्या सभामंडपातून त्यांची पूजा पाहत असत. देवीच्या देवळातून दर्शन घेऊन आपण परतू लागलो की समोर एक मोठा खड्डा आहे. तो ओलांडून वर आलं की पंचमुखी हनुमानाचं मंदिर दिसे. हे मंदिर देखील याच 20-25 वर्षातलं. या हनुमानाला 5 मुखं आहेत, म्हणून हा पंचमुखी हनुमान. पंचमुखी हनुमानाचा परिसर सदैव एखाद्या आरशाप्रमाणे झाडून पुसून स्वच्छ केलेला असे. शांताबाई दिवसातून किमान 3दा तरी हा परिसर झाडून पुसून लख्ख करीत. मंदिरासमोरच्या झाडांना पाणी देत आणि सदैव मंदिराच्या कामात त्या मग्न असत. कधी त्या फुलवाती करताना दिसत, कधी मंदिराच्या कंदिलाचे काच रांगोळीनं स्वच्छ करताना दिसत, तर कधी देवळासमोर रांगोळी चितारताना दिसत. शांताबाई या मंदिरात केवळ 100 रुपये महिन्यानं केव्हा लागल्या, कधी लागल्या, कशा लागल्या, कदाचित आमचे भाऊ म्हणजे आमचे वडील या मंदिरात पुरोहित म्हणून अपॉइंट होण्याआधी, कदाचित त्याही आधी त्या तिथं लागलेल्या असाव्या. भाऊंना लागून तर उणीपुरी 10 वर्ष अद्याप व्हायची आहेत. घाटपुरीच्या या पंचमुखी हनुमानाच्या परिसरात आम्हाला मंदिराच्या विश्वस्तांनी राहायला घर देऊ केलं आणि मार्च महिन्यातल्या एका कडक दुपारी आमचा परिवार ससामान इथं पोहोचला. रस्त्याला लागूनच देऊळ होतं. पलीकडे पाण्यानं तुडुंब भरलेली विहीर होती. त्याही पलीकडे संत्रा, रामफळ, लिंबू, चिंच व कडुलिंब ही झाडं होती. मधातच चाफा, प्राजक्त नि बेलाची झाडं होती. उंच उंच फांद्या विस्तारून वरपर्यंत सरसर चढलेले वडाचे केवळ एकच एक विस्तीर्ण झाड होतं. एखाद्या सुंदरीचा लांबलचक केशसंभार तिच्या पाठीवरून खाली रुळत राहावा तशा त्या वडाच्या पारंब्या खाली रुळलेल्या असत. एकंदरीत वातावरण फार प्रसन्न होतं. भाऊ कधी देवळात बसलेले असत. आई घरात सदैव कसल्या तरी कामात असे. छोटा बंक्या सदैव वड्याच्या पारंब्यांना लटकलेला असे. पारंब्यांना लटकणारा आपला नातू पाहून भाऊ म्हणत, काय करावं बा या पोराचं, काही म्हटलं काहीच ऐकत नाही. एखाद्या दिवशी चांगला पडला म्हणजे समजेल लेकाला. झाडावर लटकलेल्या अवस्थेत मग बंक्या म्हणे, नाही पडत न हो आजोबा, मी पडतच नाही.
पंचमुखी हनुमानाच्या सहवासातले हे दिवस असे मजेत चालले होते. विशेषतः उन्हाळ्यातले दिवस फार मजेत जात. उन्हाळ्यात उन्हाच्या नग्न झावा वातावरणात भरून असत. झाडं निमूटपणानं एखाद्या बंदिवानागत उभी असत. त्या झाडांच्या गर्द सावल्यांमध्ये खाली सतरंजी टाकून आम्ही पडलेलो असू. रात्र मात्र फार सुंदर असे. रात्रीचे वेध संध्याकाळपासूनच लागत. दिवसभर आकाशात लकाकणारं सूर्याचं रजत ताट संध्याकाळी शेंद्री रंगाचं होई. मग शेंद्री झालेला तो सूर्य देवळाच्या कळसावर आपल्या शेंद्री रंगाचे थेंब शिंपडत राही. त्या शेंद्री थेंबांचे तुषार कळसावरून घरंगळून बाजूच्या विहिरीत पडत. मग हळूहळू सूर्य अस्ताला जाई. वातावरणात काळोखाचं काजळ काही वेळ पसरे. मग रस्त्यांवरचे विद्युत दिवे डोळ्यांची फडफड करीत चकाकू लागत. आणि थोडा वेळ गेला की आकाशात नक्षत्रांची बोंडं उमलत असत. मग वारा अतिशय स्नेहल होऊन मंद लाटांनी वाहू लागे. वाऱ्याच्या लाटांवर शुभ्र सफेद चाफ्याचा वास वातावरणात दरवळू लागे. मग हळूहळू आकाशातलं चंद्रबिंब वर येई. थोडा वेळ आणखीन गेला की मग सारा परिसर चंद्रप्रकाशांच्या तंतूंनी भरून जाई. परवा माझ्या बदलीची ऑर्डर आली तेव्हा मनस्वी दुःखाची एक गहरी लाट मनात उचंबळली. वाटलं, घाटपुरीचे हे सुंदर दिवस आता आपल्यापासून दुरावले आहेत. भाऊनी आई अद्याप घाटपुरीलाच आहेत, पण मी त्यांच्यात नाही. कड्याच्या पारंब्यांना लटकणारा चिरंजीव बंक्या तो देखील त्यांच्यात नाही. घाटपुरीला अधूनमधून चक्कर होईल, नाही असं नाही, पण धावपळीच्या त्या जीवनात होणारी चक्कर वेगळी आणि त्या मूळच्या वातावरणाचाच एक भाग झालेले आपण वेगळे असं आता वाटत राहतं. घाटपुरीचे ते मनस्वी सुंदर दिवस माझ्या तनामनात, रंध्रारंध्रात नि श्वासाश्वासात भरून राहिलेले आहेत.